जय भवानी! जय शिवाजी! चंदू भाऊ तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय भवानी!
जय शिवाजी!
बाकीचे इकडं.
अरे जय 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 भवानी! चंदूभाऊ तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
चंदूभाऊ तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
चंदूभाऊ तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय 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 भवानी!
जय जय जय।
हा, 100% आता तुम्ही पाहताय. तर ही जी पद्धत आहे, हे जुलूमशाही आहे. पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त शेतकऱ्यांवर कशा पद्धतीने जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालो, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी हे आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील संघाने.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. कवडीमोल भावाने शेत जमीन शासन हडपण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू. या आंदोलनाकडे स्पेशल दुर्लक्ष करून केंद्र सरकार सुलतानी पद्धतीने कारभार करीत असल्याचे शेतकऱ्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवत आहे. आज पुन्हा पोलीस बळाचा वापर करून बंद असलेले रस्त्याचे काम सुरू करण्याच्या हेतूने प्रशासनाच्या हालचाली दिसत आहेत. शेतकऱ्यांनी पुन्हा पूर्णा फाटा, तालुका मुक्ताईनगर येथे आंदोलन सुरू केले. आंदोलनात आमदार विद्यमान चंद्रकांत भाऊ पाटील यांनीही सहभाग नोंदवला. आंदोलन सुरू असताना शेतकऱ्यांना तसेच आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले असून अटक केली आहे व त्यांना पुढील कारवाईसाठी भुसावळ येथे हलविण्यात आले आहे. ही बातमी पसरताच मुक्ताईनगरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि बंदची हाक देण्यात आली. व्यापाऱ्यांनीही तात्काळ बंदमध्ये सहभाग नोंदवून प्रशासनाचा निषेध केला आहे. मुक्ताईनगर अत्यावश्यक सेवा वगळता कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. जय हिंद.